तुम्हाला माहिती आहे का ॲपलचे एम्प्लॉईज ॲपल कुठे घेतात, फेसबुकचे भाज्या कुठे घेतात, ॲमेझॉनचे फळं कुठे घेतात आणि गुगलचे कांदे घ्यायला कुठे जातात? तर ही सगळी लोकं सिलिकॉन व्हॅलीतल्या ह्या भाजी बाजारात येतात, कारण सिलिकॉन व्हॅलीच्या सनीवेल सिटीमध्ये किंवा त्याच्या आजूबाजूला ह्या सगळ्या कंपन्या लोकेटेड आहेत आणि तिथले मेजॉरिटी एम्प्लॉईज पण ह्याच एरियात आजूबाजूला राहतात, त्यामुळे ते इथेच भाजीपाला घ्यायला येतात. तर आज आपण सहल ट्रॅव्हल व्लॉगमध्ये बघणार आहोत सनीवेल सिटीतलं फार्मर्स मार्केट म्हणजेच आठवडी बाजार. आल्या आल्या हे असे फूड स्टॉल्स आपल्याला दिसतात आणि पहिलाच स्टॉल आहे इंडियन स्नॅक्सचा. तुम्ही बघू शकता ह्याचे रेट्स तुम्हाला इथे दिसतील. चहा, समोसा, चिकन टिक्का मसाला, व्हेजिटेबल कोरमा असे बरेचसे आयटम्स आहेत. पुढे गेल्यावर फॅलाफल, पॉपकॉर्न आणि असे बरेचसे बाकीचे स्टॉल्स आहेत. आणि आता इथून सुरू होतो खरा भाजी बाजार. इथे सगळ्या प्रकारच्या भाज्या, फळभाज्या, पालेभाज्या ह्या फ्रेश येतात, डायरेक्ट शेतकऱ्यांकडून येतात आणि हाच या फार्मर्स मार्केटचा मुख्य उद्देश आहे. रेट्सचं म्हणाल तर गाजराचा एक वाटा साधारण 250 रुपयाला मिळाला. तुम्हाला बाकीच्या भाज्या आणि जमेल तितक्या भाज्यांचे रेट्स सांगते. ढोबळी मिरची अर्धा किलो ही 292ला होती. अर्धा किलो लसूण 420 रुपयाला होता. हे पिवळे धमक आणि मोठे दिसणारे जे लिंबू आहेत ते 500 रुपयाला 1.5 किलो आहेत. चा वास खूप फ्रेश येतोय आणि हातभर मोठा असा एक लिंबू आहे. तुम्हाला माहिती आहे का, अमेरिकेतील प्रत्येक शहरात, प्रत्येक एरियात अशा प्रकारचे फार्मर्स मार्केट शनिवारी किंवा रविवारी असतात, जिथे शेतकरी स्वतःचा माल घेऊन येतात आणि डायरेक्ट विकतात. हा अर्धा किलो फ्लॉवर 250 रुपयाला आहे. चला आता काही फ्रेश फ्रूट्स बघूयात. हा 1.5 किलो सीताफळ 919 रुपयाला आहे, म्हणजे साधारण 1000 रुपयाला आहे. आपल्या इथे असतो तसा वजन काटा पण यांनी इथे ठेवलेला आहे. ह्या चायनीज स्टॉलवरती बाओ नावाचा एक गोड पदार्थ मिळतो, जो $14ला म्हणजे साधारण 1200 रुपयाला 3 बाओ असा आहे. पुढे आल्यावरती ही छोटी छोटी रोपं विकायला आहेत. ह्याच्या ज्या कुंड्या आहेत, जे पॉट्स आहेत, त्याचे शेप बघा किती युनिक आहेत आणि छान आहेत. साधारण $8ला एक रोप आहे. ह्या स्टॉलवर मला काही प्लॅस्टिक बॅग्स दिसतात, पण जनरली या फार्मर्स मार्केटमध्ये कोणी प्लॅस्टिक बॅग्स देत नाही. प्रत्येकजण आपल्या घरून कापडी पिशव्या घेऊन येतो. ही अर्धा किलो रताळी आणि बिटाचा एक वाटा प्रत्येकी 250 रुपयाला आहे. अर्धा किलो कांदे 275 रुपयाला आहेत. अर्धा किलो ढोबळी मिरची साधारण 360 रुपयांना आहे. आता आपण रस्त्याच्या त्या बाजूला जाऊन बघू कुठकुठले स्टॉल आहेत ते. ह्या एका बेकरीचा स्टॉल आहे आणि तुम्ही बघू शकता त्यांनी किती मस्त पॅकिंग केलेलं आहे. कुठली धूळ किंवा किडे येऊ नये म्हणून अशी ही नेट लावलेली आहे स्टॉलला. पुढे या इंडियन स्टॉलवरती शुद्ध तूप विकायला आहे. आपल्या इथे असं गरमागरम डोसे करून सर्व करतात, तसं इथे गरमागरम डम्पलिंग्सचा स्टॉल आहे. त्याचप्रमाणे आपल्या इथे गावठी अंडी सुद्धा भाजी बाजारात मिळतात, तसंच इथे पण मला ही गावठी अंडी दिसली. हे कंबुचा नावाचं एक ड्रिंक आहे, त्याचा स्टॉल आहे. फळं भाज्यांव्यतिरिक्त इथे फ्रेश मीट पण मिळतं. तुम्ही बघू शकता हे फ्रेश फिश आहेत.
फ्रेश प्रॉन्स आहेत आणि पुढच्या या स्टॉलवरती मध विकायला आहे. तुम्ही पुन्हा बघू शकता, हा बेकरीचा स्टॉल आहे ज्याला नेटचं पॅकिंग आहे. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मोठमोठ्या ह्या टेक कंपन्यांचे सगळे एम्प्लॉईज इथे आजूबाजूला राहतात आणि ते सगळे दर आठवड्याला आवर्जून इथे खरेदी करायला येतात आणि आवर्जून इथूनच फळभाज्या घेऊन जातात. हा एक वेगळाच स्टॉल आहे जिथे अनेक प्रकारचे छोटे मोठे, सुपर मोठे, पिवळे, लाल असे वेगवेगळे मशरूम्स आहेत. त्याच्या पुढेच हा ड्रायफ्रुट्सचा स्टॉल आहे ज्याचे रेट्स मी इथे स्क्रीनवर दिलेले आहेत. तुम्हाला हे सनीवेलचं फार्मर्स मार्केट कसं वाटतं आहे ते मला प्लीज कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हा लाईव्ह बँडसुद्धा इथे दर आठवड्याला असतो. आपण आत्ता आहोत सनीवेलच्या पॉप्युलर अशा चौकात, सनीवेलच्या मर्फी स्क्वेअरला. हा एक हिस्टॉरिकल स्पॉट आहे आणि फार्मर्स मार्केटलाच लागून ही एक गल्ली आहे. तिथे हे वेगवेगळे असे दुकानं आहेत आणि हे एक जुनं थिएटर आहे ज्याला बघून मला आमच्या नाशिकच्या विजय ममता या जुन्या थिएटरची आठवण झाली. तुमच्या पण गावात असे जुने थिएटर्स असतील, त्यांची नावं आणि तुमच्या गावाचं नाव मला कमेंट करून सांगा. आपल्याकडे जसं चहाचं कल्चर आहे तसं इथे कॉफीचं कल्चर असल्यामुळे भाजी खरेदी करता करता बरेचसे लोक इथे येऊन कॉफी पितात. कॉफी अँड मोर नावाचा हा कॅफे आहे. आपणही थोडीशी कॉफी पिऊयात आणि मग पुढच्या शॉपिंगला जाऊया. कॉफी पिता पिता आपल्या Sahal Travel Vlogs या यूट्यूब चॅनलवर मी बरेचसे छान छान व्हिडिओज पोस्ट केलेले आहेत, ते जरूर बघा. आता मी तुम्हाला नेणार आहे ह्या फार्मर्स मार्केटच्या एक्झॅक्ट समोर असलेल्या एका स्टोअरमध्ये ज्याचं नाव आहे whole foods market. Whole foods market ही सुपर मार्केटची एक चेन आहे जी USमध्ये तुम्हाला अनेक ठिकाणी प्रत्येक स्टेटमध्ये दिसेल. आणि ह्या सुपर मार्केटची स्पेशालिटी आहे ते म्हणजे इथले ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स. इथले रेट्स हे इतर सुपर मार्केटच्या कम्पॅरिझनला जास्त असतात, पण इथे बऱ्यापैकी फ्रेश, नॅचरल आणि ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स आपल्याला मिळतात. हा एक मोठाच्या मोठा संपूर्ण सेक्शन वेगवेगळ्या प्रकारच्या मशरूम्सचा आहे. हा आहे मिल्क सेक्शन. इकडे गाईचं, म्हशीचं आणि बकरीचं देखील दूध आपल्याला मिळतं. अमेरिकेत वेगवेगळ्या प्रकारचे दूध आपल्याला विकत घ्यायला अवेलेबल असतात. त्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ होईल, इतक्या प्रकारचे दूध इथे अवेलेबल आहेत. हा आहे पोल्ट्री सेक्शन आणि त्याच्या पुढे आहे ओट मिल्क, बदाम मिल्क, सोया मिल्क अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मिल्कचा सेक्शन. इथे फ्रेश वेगवेगळे बाउल्स मिळतात जे रेडी टू ईट असतात. आणि त्याच्या पुढे हा मीट सेक्शन आहे जिथे ready to cook meat available आहे. मला होल फूड्स मार्केटमध्ये सर्वात जास्त आवडतो ते म्हणजे इथले केक्स. इथला बेकरी सेक्शन खरंच सुपर्ब आहे आणि इथले केक्स खूप छान असतात.
तुम्हाला हे केक्स कसे वाटत आहे ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता इथल्या फ्रेश भाज्यांचा हा मोठा सेक्शन. ह्या सगळ्या ऑर्गॅनिक व्हेजिटेबल्स आहेत. होल फूड मार्केटचे स्वतःचे काही स्टँडर्ड्स आहेत, त्या स्टँडर्ड्सला मीट करणारेच प्रॉडक्ट इथे विकतात. हा एक वेगळा सेक्शन आहे जिथे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे चीज आहेत. तुम्ही बघू शकता एवढा मोठा एरिया भरून वेगवेगळे चीज इथे अवेलेबल आहेत. इथे फ्रेश फिश मिळतात. पुन्हा इथे वेगवेगळ्या प्रकारचे फिश आहेत ज्यांची नावं पण मी कधी ऐकलेली नव्हती आणि हे इंडियात नाही मिळत. लॉबस्टर्स आणि श्रिम्प्स पण अवेलेबल आहेत. हे रेडी टू कुक असे पॅकेट्स आहेत. श्रिम्प्सचे बरेच प्रकार इथे अवेलेबल आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे नट्स आहेत इथे ठेवलेले. पुढे हा आहे ज्युसेसचा सेक्शन. चालता चालता मी विचार करत होते की ह्याला माझा धक्का लागला तर काय होईल. आता आपण बिलिंगच्या दिशेने वळूयात. जाता जाता मध्येच हा लिकर सेक्शन लागलेला आहे. USमध्ये स्टोअर्समध्ये लिकर मिळणं हे खूप युज्युअल आहे. पुढे एका कोपऱ्यात हे युटेन्सिल्स ठेवलेले आहे आणि ह्या अमेरिकन सुपर मार्केटमध्ये ठेवलेलं आहे इंडियन चिकन टिक्का मसालाचे पॅक. चला तर मग आजची शॉपिंग आपण इथेच संपवूयात. तुम्हाला हे दोन्हीही प्रकारचे मार्केट्स कसे वाटले ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत रहा Sahal Travel Vlogs.